नमस्कार, मी मंजू आणि माझ्या Anjali activity चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे आंबट गोड अशी आंब्याची लुंजी. तर ती कशी बनवते मी तर ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. उन्हाळ्यात जेवणासोबत चवीसाठी तुम्ही आंबट गोड अशी kairichi lunji बनवू शकता. कमीत कमी वेळात टेस्टी असा पदार्थ तयार होतो. उन्हाळ्यात कैरीपासून अनेक पदार्थ बनवले जातात, त्यापैकी एक म्हणजे kairichi lunji. हा पदार्थ उन्हाळ्याच्या दिवसात जेवणासोबत चवीसाठी बनवतात. उन्हाळ्याच्या सुरुवातीला लोणचे बनवता येत नाही, त्यामुळे जेवणात काहीतरी आंबट गोड असायला हवं म्हणून गृहिणी हा पदार्थ बनवतात. त्याचबरोबर लग्नसराईमध्ये सुद्धा बनवला जातो. कैरीची तडका देऊन त्यात साखर किंवा गूळ टाकून हा आंबट गोड पदार्थ बनवला जातो. कमीत कमी वेळात kairichi lunji कशी बनवायची ते आपण पाहूया. स्वच्छ धुवून घेतलेली आणि बारीक काप करून घेतलेली कैरी, तेल, मोहरी, जिरे, कढीपत्ता, लाल तिखट, हळद, मीठ आणि साखर हे साहित्य लागेल. सर्वात आधी भांड्यात तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झाले की त्यात जिरे आणि मोहरी टाकून घ्यायची. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. त्यानंतर लगेच हळद, त्यानंतर तेलामध्ये आंबा चांगला शिजून घ्यायचा आहे. मीठ आणि लाल तिखट टाकून घ्यायचे आणि परतून घ्यायचे. त्यानंतर कैरी टाकून घेऊन ती सुद्धा परतून घ्यायची आहे. त्यानंतर 5 मिनिटे झाकण ठेवून शिजून घ्यायचं आहे. 15 मिनिटांनंतर kairichi lunji तयार झाली असेल. तुम्ही ही kairichi lunji 5 ते 6 दिवस स्टोअर करून ठेवू शकता. रोज दररोजच्या जेवणात चवीसाठी वापरू शकता. त्याचबरोबर साखरेऐवजी तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता. तुम्ही नक्की बनवून बघा कैरीची आंबट गोड अशी लुंजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत.